pathardi शेवगावसह चोपन्न गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या जायकवाडी जलाशयाचे आमदार monika rajale यांनी विविध अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली. इलेक्ट्रॉनिक मोटारीद्वारे चारांपर्यंत पाणी देण्याचा आदेश यावेळी देण्यात आला. pathardi शेवगावसह चोपन्न गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या जायकवाडी जलाशयाची आमदार monika rajale यांनी विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांसह पाहणी करून इलेक्ट्रॉनिक मोटारीद्वारे चरापर्यंत पाणी देण्याचे आदेश दिले. जायकवाडी जलाशयातून शेवगाव pathardi पाणी योजनेसह शहर टाकळी बोदेगाव योजना संचलित केल्या जातात. या सर्व योजनातून शेवगाव व pathardi तालुक्यातील एक लाख सत्तावन्न हजार नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. मागील तीन ते चार वर्षात पुरेशा प्रमाणात पाऊस न झाल्याने जायकवाडी जलाशयातील पाणीसाठ्याने तळ गाठला असल्याने सध्या गाळ मिश्रित पाणी पिण्याची वेळ नागरिकांना येत आहे.
आज आपण शेवगाव pathardi योजना जी जायकवाडी धरणावर अवलंबून आहे तिची पाहणीसाठी या ठिकाणी आलो होतो, कारण की अतिशय गंभीर परिस्थिती शेवगाव आणि pathardi तालुक्यात आहे. कारण की दोन मोठ्या नगरपालिका शेवगाव pathardi आणि जवळपास चोपन्न गावं ह्या धरणावर अवलंबून असल्यामुळं आज जर परिस्थिती बघितली, आज या ठिकाणी बी डी ओ, तहसीलदार साहेब, नगराध्यक्ष, नगरसेवक आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी पाहणी करायला आले. जॅकवेलच्या तिथे दोन हजार तेरा साली या ठिकाणी चर खोदून जॅकवेलपर्यंत त्यावेळेस पाणी नेलं होतं आणि तिथून पंपिंग वगैरे करून या योजना चालू राहायची. परंतु त्यानंतर आताची ही जी परिस्थिती आज बघ बघितलं तर खूप गंभीर परिस्थिती आहे, कारण या योजनेवर जे अनेक ठिकाणी टँकर भरले जातात आणि आता या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगितलं की एवढी परिस्थिती यापूर्वी कधीही गंभीर नव्हती. जवळपास अजून दोन ते तीन महिने पावसाची आपण वाट बघणार आहे आणि या परिस्थितीमध्ये आत्ताच डी पी डी सीमधून पालकमंत्री महोदयांनी या ठिकाणी जो निधी जवळपास मंजूर केलेला आहे या कामासाठी, चर खोदणे असेल, इलेक्ट्रिफिकेशन असेल आणि गाळ काढण्यासाठी, तर हे कामं येत्या आठ दहा दिवसात पूर्ण करण्याचं आपण प्रशासनाला सर्व विभागांना या ठिकाणी सांगितलेलं आहे.
यामुळे आरोग्य देखील धोक्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर आमदार rajale यांनी शेवगाव व पाथर्डीचे गटविकास अधिकारी नरेंद्र रेवणकर, रविकिरण घोडके, पाथर्डीचे नगराध्यक्ष राजेंद्र उदमले, नगरसेवक प्रमोद भांडकर, महेश फलके, नगरसेविका मंगल कोकाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप लांडे, बापूसाहेब भोसले, अजय भारसकर, मुख्याधिकारी नानासाहेब महानवर आदी उपस्थित होते. जलाशयाची पाहणी केल्यानंतर rajale यांनी या ठिकाणी पाणी पुरवठा करणाऱ्या टाकीपर्यंत खोदलेल्या चारीपर्यंत पाणी आणण्यासाठी तातडीने इलेक्ट्रॉनिक मोटर बसवण्याचे आदेश दिले. ही मोटर बसवल्यास त्यातून पाणी उपसा होऊन पाणी चरात येण्यास मदत होणार आहे. यावेळी rajale म्हणाले, निसर्गाने पाठ फिरवल्याने जलाशयातील पाणीसाठा कमी झाला असून या जलाशयावरून संचलित होत असलेल्या योजनेतील गावांना पाणी कमी पडणार नाही.
परंतु ह्या परिस्थितीशी जर बघितलं तर शासनाने त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी तातडीने डी पी डी सीमधून पैसे दिलेले आहेत, परंतु हे काम लवकरात लवकर होणं गरजेचं आहे, कारण की कुठल्याही क्षणी या ठिकाणी परिस्थिती गंभीर ओढवू शकते, जेणेकरून शहराचा असेल, दोन्ही शहरांचा आणि ग्रामीण भागातला आणि विशेषतः जे टँकर फीड आहेत आपले पॉईंट्स, त्या ठिकाणी मोठी परिस्थिती गंभीर आहे. आणि या सर्वांचं जर बघितलं तर येणारे दोन महिने आगामी अतिशय कठीण आहे. आणि कारण की आपलं पाणी जायकवाडीचं खाली मराठवाड्याला पिण्याच्या नावाखाली चाललेलं आहे, ते अजूनही मला वाटतं पाच ते सहा दिवस आहे. आणि हे पाणी जरी पिण्यासाठी दिसत असले, तिकडेची जरी गरज असली, परंतु ते पाणी खाली जात असल्यामुळे आपल्याही या तालुक्यावर खूप मोठा गंभीर प्रसंग या ठिकाणी ओढवलेला आहे. त्यामुळे शासनाला विनंती की पुन्हा एकदा त्यांनी कलेक्टर महोदयांशी दोन्ही औरंगाबाद आणि नगर यांच्याशी बोलून आणि जलसंपदाशी बघून हे पाणी जर त्यांना थांबवता आलं तर अतिशय गरजेचं आहे. कारण की अजूनही पाच सहा दिवसात मोठ्या मोठ्या प्रमाणात पाणी खाली जर गेलं तर मला वाटतं येणाऱ्या महिनाभरातच महिनाभरातच धरणाच्या म्हणजे डेड स्टॉक तर आता गाळ भरपूर असल्या, आता आम्ही ह्या ठिकाणी बघितलं, सगळं पाहणी केली तर अतिशय म्हणजे गंभीर, कुठल्या शब्दात बोलावा अशी परिस्थिती नाही आहे. परंतु महिनाभरात जरी आपण हे बघितलं तर हे धरण अतिशय कोरडं ठाक पडेल अशी परिस्थिती आता या ठिकाणी आहे.
प्रतिनिधी अमोल कांक्रिया, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.